नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मानेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती मित्रांनो काढत आहेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे न- गट. तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा नक्की कोणत्या गटात? पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर मुरुमचा सुंदर नक्की कोणत्या गटात? पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. त्याच्यानंतर मानघर पारगावचा वादळ, सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातवरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्षा, प्रज्वल दादांचा लक्ष नक्की कोणत्या गटात? पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच गटामध्ये खांडसकरांच्या बाळ्याची चिठ्ठी आहे. त्याच्यामुळे या गटात जर दो दोन्ही नंदी पाळले तर एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटेल.
त्याच्यानंतर
घरनिकीचा राजा नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती पब्लिकने, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातवरती, त्याच्यानंतर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तर मित्रांनो, मला वाटतं गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातवरूनच आपल्याला राजा पळताना दिसेल. अम, तिन्ही पण चिठ्ठ्या मित्रांनो पब्लिकनेच आहेत. बघूया नक्की कोणत्या गटात पळतोय. त्याच्यानंतर मित्रांनो, वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून सर्जा आपला पळताना दिसताना सर्जाचा पायरासुद्धा मित्रांनो टॉपच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, राहिला प्रश्न आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात? तर पहिल्याच गटात गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, हे जे मी गट सांगितलेत ते संपूर्ण गट तीसपर्यंत सांगितलेत. पुढचे गट मित्रांनो अ, तेवढा आपला टाईम नाही भेटला, तर त्याच्या पुढे चिमण्याची, अ, राजा सम्राट यांची चिठ्ठी कदाचित असू शकते, तीसुद्धा व्हिडिओ थोड्या वेळात येईलच. अ, त्याच्यामुळे मित्रांनो, गट क्रमांक तीसपर्यंत या टॉप नंदींचे गट तुम्हाला सांगितले आहेत. तसेच अमरापूर मैदानामध्ये गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातवरती सुद्धा बकासूर मोळीशेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघाली. त्याच्यापैकी अ, म्हणून मित्रांनो, दोनपैकी कोणत्या तरी एका मैदानात बकासूर आपला पळताना दिसेल. दोन्ही मैदानामध्ये मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे मोहित धुमाळ यांच्या नावाने. अमरापूरला आहे दुसरा एक बैल मैदान, तर मानेवाडीला आहे ओपनचं मैदान. मानेवाडीला चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहावरती, तर अमरापूरला चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातवरती. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.